devendrafadnavis पडता पडता वाचले, उद्धव ठाकरेंनी उडवली खिल्ली, थेट म्हणाले मुख्यमंत्री बसताच. उद्धव ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दरम्यान ते शेतकऱ्यांशी संवाद साधत आहेत. कर्जमाफीच्या विषयावरून सरकारवर जोरदार टीका उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे गावागावात जाऊन शेतकऱ्यांसोबत संवाद साधत आहेत. पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे असे त्यांनी म्हटलेलं आहे. नुकताच उद्धव ठाकरे यांनी म्हटले की संविधानात उपमुख्यमंत्री पदच नाही आहे, सरकारचे पॅकेज आम्हाला मान्य नाही. ज्यावेळी मी कर्जमाफी केली त्यावेळेस मी परदेशी समिती तुमच्याकडे पाठवली होती का? मुख्यमंत्री म्हणत आहेत की आता जर कर्जमुक्ती केली तर बँकांचा फायदा होईल. मग मुख्यमंत्र्यांनी सांगावे की जूनमध्ये कर्जमाफी केली तर बँकांचा कसा फायदा होणार नाही. पुढे उद्धव ठाकरे यांनी devendrafadnavis यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की मी प्रामाणिकपणे अभ्यास न करता, मला ढ म्हणा तरी अभ्यास न करता 2 लाखाची कर्जमाफी केली होती. मुख्यमंत्री बिहारला गेले आहेत, बसता बसता पडले, पडता पडता बसले, त्याने पंचांग काढून बसलेले आहेत असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. devendrafadnavis बिहारमधील निवडणुकीसाठी प्रचाराला गेले होते. या दरम्यान स्टेजवरील खुर्चीवर ते बसले आणि पडता पडता वाचले. आता याचीच खिल्ली उडवताना उद्धव ठाकरे हे दिसले आहेत. devendrafadnavis पडतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय. उद्धव ठाकरे यांनी म्हटले की मी राजकारण करायला आलोय का? तर नाही. हे संकट थांबणार की नाही याचा थांगपत्ता लागत नाही. हे संकट कमी पडतंय की काय?
आणि म्हणून मी सरकारला एक नाही म्हटलं तरी तुमची जूनची मुदत आम्हाला मान्य नाही आहे का रे? आणि जूनची मुदत जर का सरकार देत असेल तर मुख्यमंत्री आता आलेत म्हणतात, कारण मी तुमच्या बरोबर फिरतोय, मुख्यमंत्री कुठे आहेत? म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी आपत्तीमध्ये संकटात सापडलाय. अन्नदाता शेतकरी विचारतोय खाऊ काय, पण त्याला वाऱ्यावर सोडून मुख्यमंत्री बिहारमध्ये. आणि माझ्याकडे तोही व्हिडिओ आहे की मुख्यमंत्री तिथल्या प्रचारात सांगतायत की आपले पंतप्रधानांचं सगळ्या राज्यावरती प्रेम आहे, लेकिन अंदर की बात मैं बताता हूं, प्रधानमंत्री जी का सबसे ज्यादा प्यार बिहार पे है. म्हणजे महाराष्ट्र काय सावत्र पोरगा आहे का तुमचा? का महाराष्ट्र काय गुन्हेगार आहे तुमचा? म्हणजे इकडे इकडे भोगायचं आणि तिकडे जाऊन मला काही पोटात दुखत नाही. बिहारवरती काय पंतप्रधानांचं सगळीकडे अगदी मणिपूरवरती सुद्धा प्रेम पाहिजे, काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत पंतप्रधानांचं प्रेम पाहिजे. पण हा आवडता हा नावडता माझ्या लाडक्या बहिणींसाठी कुटुंबातील दोघींना आणि बिहारमधील सगळ्या कुटुंबातील सगळ्या बहिणींच्या महिलांच्या खात्यामध्ये 10-10 हजार रुपये दिले का निवडणूक आहे. तर हा जो काय भेदभाव चाललाय, अरे जरा नीट जागे व्हा, नाहीतर दरवेळेला काय होतं, निवडणूक आली का एखादी योजना जाहीर करतात, आम्ही याव करू आणि त्याव करू, मग आपण नुसतं बळी पडतो, निवडून देतो आणि मग कपाळाला हात लावण्याची वेळ येते. तर कृपा करा, तुमच्यासोबत शिवसेना आहे, धीर सोडू नका, पण एकजुटीने आता उभे राहा. शेतकरी म्हणून आता एकजुटीने उभे राहा आणि एकजुटीने जेव्हा सरकारच्या समोर उभे राहाल तेव्हा सरकार कोणाचंही असलं तरी तुमच्या समोर त्यांना गुडघे टेकावेच लागतील, कोणी असू दे. या सगळ्या गोष्टी यादी वगैरे घेऊन जातो, हे जाऊन काय घरी घेऊन उशा म्हणजे असं घेऊन झोपणार नाहीये. विधिमंडळाचं अधिवेशन येते, त्या विधिमंडळामध्ये सगळे प्रश्न हे सरकारला थेट तोंडावरती विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि माझं तर म्हणणं असं आहे की जी मदत सरकारने जाहीर केली, दिवाळीच्या आत देणार होते, दिवाळी होऊन गेली, अजून एक पैसा आलेला नाहीये. काल सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक झाली, मग तणातणी झाली असं कळलं की आम्ही जाहीर केले मदत, अजून अधिकाऱ्यांवरती राग काढला. काय करणार अधिकारी, पैसे जाहीर केले, दिलेत कुठे? तर हे सगळी नाटकं आता बंद करा. लोकांना आता कळलंय, लोकांच्या डोळ्यावरती जी खोट्या थापांची पट्टी भाजप आणि त्यांच्या सगळ्या मित्रपक्षांनी बांधली होती ती आता गळून पडलेली आहे. आता जनता जागी झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला एकच विनंती करतो की कुठेही धीर सोडू नका. ज्या ज्या काही गोष्टी आता पीक विम्याची सुद्धा हीच कथा आहे. पीक विमा सुद्धा मी आता जास्त मोठं बोलत नाही, कारण आणखी पुढच्या 3-4 ठिकाणी जायचंय. तर ह्या सगळ्या ताई तुम्ही ही जी माहिती दिली ना, अशी माहिती सगळ्यांनी सगळ्या सर्कलमधनं मला गोळा करून पाहिजे की जेणेकरून अधिवेशनाच्या वेळेला भर सभागृहात त्यांना ही त्यांच्या समोर ठेवून त्यांना त्याच्यावरती मी जाब विचारेन. ठीक आहे.